पेन्शनधारकांसाठी आनंदाची बातमी. वाढीव पेन्शनसाठी आता पेन्शनधारकांना वयाचे 80व्या वर्षापर्यंत वाट पाहावी लागणार नाही. सध्याच्या नियमानुसार 80 वर्ष किंवा त्याहून अधिक वयाच्या निवृत्तीवेतनधारकांना 20% अतिरिक्त पेन्शन दिले जाते. परंतु पेन्शनधारकांच्या संघटनेची अशी मागणी आहे की हा फायदा 65व्या वर्षापासून देण्यात यावा. चला पाहूया याविषयी सविस्तर अपडेट. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. बातमी आवडल्यास शेअर करायलाही विसरू नका. पेन्शनधारकांचे असे म्हणणे आहे की पेन्शन ही दया नाही, तर ज्येष्ठांनी अनेक वर्षापासून दिलेल्या सेवेचा हा परिणाम आहे. परंतु जेव्हा त्यांना सर्वात जास्त आवश्यकता असेल तेव्हा त्याकडे दुर्लक्ष केले जाते आणि सरकार पेन्शनधारकांच्या मरणाचीही वाट पाहत आहे का, असा प्रश्न मात्र आता पेन्शनधारक करत आहेत. निवृत्तीवेतनधारक अजूनही आशावादी असून सरकार आता या मागण्याकडे लक्ष देतील आणि 65व्या वर्षासाठी अतिरिक्त पेन्शन सुरू करतील आणि पेन्शनधारकांना न्याय देतील, आता या आशेवर जीवन जगत आहे.